Thank you wardaman, wardaman,

सोहम तो आ गया आहम आ गया सोहम तो आ गया प्रेम नगर आवारी सावध होनी भजन लागा देव करा कैवारी मलारी मा, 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 Did we अकरा वाजेपर्यंत माणसं चित्रपट सुद्धा पाहत नाही ही ज्ञानोबर आहे तुकोबरींची ताकद आहे हे दररोज आहे का घरी इथं दररोज माणसं हार्ट अटॅक न मरून राहिले जगाचा ताण घेऊ नका दररोज हसा नाचा दहा मिनिट देवाकरता नाचा तिकडं काय नाचता बजाव बांगो बांगो झुमबराबर झुमशरा बिन त्याच्याबरोबर आपली खराबी इथं देव भाव विसरून लोकांतात नाचता येत नसेल दरवाजा बंद करून नाचा पण नाचा गायनाचे नाचे उडे आपुली या छंद या राज्याची लोकसंख्या चौदा कोटी आहे त्यातली दहा कोटी माणसं जर कीर्तनातला पिंगळा ऐकत असतील तर हा विशाल महाराज खोलेना मिळालेला मुक्ताबाईचा प्रसाद आहे निमित्त आहे आपण पण तो घराघरापर्यंत गेला हेच विकास महाराज बेलुकर तोच नाशिक जिल्हा पुणे जिल्हा साडे सोळा हजार कीर्तन लोकांनी श्रवण केली एक सामान्य कुटुंबातलं मुक्ताबाईचं लेकरू जर तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन तिथपर्यंत पोहोचत असेल तर वारकरी संप्रदायच त्याला पाय आहे ज्ञानोबार आहे त्याला पाय आहे wow. माणसाला एकदा तळ आतावर मुक्ताबाईने घेतलं ना जगातली कोणती शक्ती परास्त करू शकत नाही जितू दादा संतांनी फक्त साडे अकरा वाजले आता पुढच्या वेळेस तुम्हालाही नको अडचण मुक्ताबाईचं भजन घेऊया एकदम मोठ्या प्रेमाने टाळी भाजवा बिढो बा से करी तुझे पाय चित्ती धरी उपजला भाऊ तुमचे कृपे सिद्धी जाऊ आता मजा इसे करी तुझ्याकडे दुर्बुद्धी होऊ नये ती सद्बुद्धी विवेकात राहावी ही जी मागणी आम्ही मागितली खऱ्या अर्थाने हा मागण्यातला भाव सुद्धा आहे उपजला भाऊ तुमचे कृपे सिद्धी जावो आता मजा इसे करी तुझे, हो तुझे पाय चित्ती धरी तुका म्हणे आता हे जर तू दिलं तर त्याच्या पलीकडं आमच्या जीवनात कुठला लाभच असणार नाही लाभ नाही या परता आता मजाईसे करी तुझे पाय चित्ती धरी निवृत्ती ज्ञान देव सोपान बाई कनाथ नाम देव तुकारा